देवमाणूस मधला अध्याय आठ जानेवारी भागामध्ये गोपाळला तोरण आणण्यासाठी तळघराची चावी मिळते. तो आता एवढा खुश होतो आणि तळघरात जातो. खजिन्याची पेटी उघडतो आणि त्यामधून खजिना काढतो आणि त्याकडे बघत म्हणतो, आता या गावाला निरोप द्यायची वेळ आली आहे. आता तळघराची चावी एका साबणावर कोरून घेतो, म्हणजे सगळे उत्सवात दंग असताना तो तळघरात जाणार आणि खजिना चोरणार. एकतर आर्याकडील पैसे आणि दुसरं हा खजिना. आता तर गोपाळ एवढा खुश असतो, त्याला काय करावं आणि काय नाही हेच कळत नाही. तो म्हणतो, आजची रात्र ह्या गावातील माझी शेवटची रात्र असणार आहे आणि आर्या, तुझ्या आयुष्यातली ही तुझी शेवटची रात्र. आर्या मात्र बँकेतून तिचे सगळे पैसे काढून आणते आणि घरामध्ये ठेवते. आता गावात उत्सव म्हटल्यावर जामकर तिकडे जातो. आर्या आता सगळे पैसे बेडवर ओतते. त्या मात्र खूप साऱ्या नोटा असतात. आता गोपासोबत निघून जायचं म्हणून ती छान आवरते, मस्त साडी नेसते, एक बॅग घेते, त्यामध्ये काही कपडे भरते आणि पैसे भरत असते आणि म्हणते, गोपाजी आता आपण सुखाने संसार करूया. इकडे गावामध्ये उत्सवाला सुरुवात होते. मोठा होम पेटवला जातो आणि त्या पूजेला राक्षस म्हणून एक माणूस बसतो आणि त्याच्यासोबत एक मुलगी बसते. आता जशी पूजा चालू होते तसं त्या माणसाच्या अंगात येतं. तो आता मोठ्याने किंचाळतो आणि सगळे माणसं घाबरून मागे मागे होतात. आता तर त्या मुलीच्याही अंगात येतं आणि ती पण ओरडायला लागते. दोघं पण वर तोंड करून ओरडत असतात. जिथे म्हणतो, अरे बाबो राक्षस आलाय आणि लकीला पकडतो. रात्र झाल्यानंतर आर्या घरातून पळ काढते आणि तिला मारायचा प्लॅन देवीसिंग करत असतो. पण या सगळ्या प्लॅनवर पाणी फिरवण्यासाठी लाली तयारच असते. आता कोणालाही संशय येऊ नये म्हणून गोपाळ उत्सवामध्ये जातो. तिथे आता राक्षस डान्स करायला लागतात. पण आता दोन राक्षस नाही तर तीन असतात. पूजेला मात्र दोनच बसलेले असतात. आता ते सारखं गोपाळच्या अवतीभोवती असतात, त्यामुळे गोपाळला कुठेही जाता येत नसतं. इकडे आर्या मात्र गोपाळची वाट बघत असते आणि म्हणते, हे गोपाळजी अजून आले कशी नाही? मला तर सांगितलं होतं इथेच भेटायला. पण लाली मात्र आर्यावर डूक धरूनच असते आणि म्हणते, आर्या तू माझ्या नवऱ्यासोबत पळून जाणार? अशीच यांच्यासोबत ती माधुरी पळून जाणार होती, मग काय झालं? नाही पळू शकली तशी तू पण नाही पळू शकणार. नक्की काय घडलेलं असतं चला तर बघूया. लाली घरी येते आणि मोबाईलमधून सगळं रेकॉर्डिंग ऐकते. त्यामध्ये आर्या म्हणत असते, गोपाळजी वेळ खूप कमी आहे, लग्न झालंच पाहिजे. तेव्हा गोपाळ म्हणतो, ठीक आहे आर्या ऐक, उत्सवामध्ये सगळं गाव दंग असेल, त्याच रात्री मी तुझ्या घरी येतो. आता मात्र लाली लगेच मोबाईल फेकते आणि म्हणते, पळून जायचे यांना, मला सोडून पळून जायचे. रडत आणि चेहऱ्याला हात लावत म्हणते, माझ्यात काय कमी आहे? आप्पा घरी येतात आणि म्हणतात, ए फुला. फुला बाहेर येते. ते विचारतात, झाली का पूजेची तयारी? फुला म्हणते, होय, आजूबाजूच्या सगळ्या बायकांना बोलवले आणि शिरा पण करूया.
त्यावेळेस तिथे आर्या आणि लाली भाजी निवडत असतात. आप्पा म्हणतात, अगं तुला काही येड लागलं काय? सत्यनारायणची पूजा नाही आहे, दैत्याचा उत्सव आहे, वशाट लागतंय पूजाला, कोंबडी बोकड लागतंय. रणजी म्हणते, हाय का खर्चात खर्च. आप्पा म्हणतात, हा जणू काय तू तुझ्या खिशातूनच देणार आहे. फुला म्हणते, असं किती किलो मटण लागलं हो? आप्पा म्हणतात, मग करा की अंदाज. आता वशाटाचं जेवण म्हणल्यावर अख्खं गाव येणार गिळायला. करा तुम्ही हिशोब, करा करा. तेवढ्यात आर्या म्हणते, माझी काही मदत लागली तर सांगा. आर्या म्हणते, हो मदत तर लागलच ना तुमची उत्सवाच्या दिवशी. आर्या म्हणते, उत्सवाचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, त्या दिवशी गावावरचं संकट दूर होणार ना. रणजी म्हणते, काय माहिती दूर होणार की येणार. आप्पा म्हणतात, ए काळ्या जिभेचे वाईट जरा चांगलं बोल की. तेवढ्यात आवाज येतो, दोन बायकावाले देशमुख आहात का घरात? जामकर आत येतात आणि म्हणतात, काय दोन बायकावाले देशमुख, तुमची तर तयारी चांगली चालू आहे. आमची पण तयारी चांगली चालू आहे, तुमची उत्सव करण्याची आणि आमची थांबवण्याची. मजा येणार आहे उत्सवाच्या दिवशी. आप्पा म्हणतात, बघू की कोण मजा घेते ते. जामकर म्हणतात, चिमणे तू इथे कामाला आहे? आर्या म्हणते, दादा तो तर कामाला नाही इथे. दोन बायकावाले देशमुख, एक महत्त्वाचं सांगायचं होतं, उत्सव होऊ देणार नाही मी. लाली म्हणते, जामकर साहेब आम्हाला माहिती आहे हा उत्सव तुम्हाला मान्य नाही आहे, तरी पण आर्याताईला उत्सव बघण्यासाठी सोडा. जामकर लालीला म्हणतो, भोळे आहात तुम्ही, यांच्या नादी लागू नका. आप्पा म्हणतात, ओ जामकर साहेब आता तुम्ही आमचा नाद करायचा नाही. आर्याला म्हणतात, ए पुरी ए तू उत्सवाला आणि घे आनंद घे. जामकरकडे बघत म्हणतात, कोण काय करतं ते बघू, उत्सव होणार म्हणजे होणार. जामकर म्हणतात, मी पण बघतो उत्सव कसा होतो तो. गोपाळ खोलीत जातो तेव्हा लालीने आर्याचे कपडे घातलेले असतात. तो आता खूप रोमॅन्टिक होतो. तेवढ्यात लाली मागे बघते तेव्हा गोपाळ मनात म्हणतो, बरं झालं आर्याचं नाव नाही घेतलं. लाली म्हणते, थोडक्यात वाचलात. पण काय हो, तुमचा मूड गेला का मला बघून? नाही म्हणजे तुम्ही आर्याला मिठी मारली की काय? गोपाळ तो लालीजी, अहो हे काय बोलताय, माझं फक्त तुमच्यावर प्रेम आहे. अहो तुम्हाला तर माहिती आहे मी ब्लाऊज शिवतो, बायकांना कधीही शिवत नाही, त्यामुळे आपल्यामध्ये एवढासा पण संशय नको. आता गोपाळ खूप गोडगोड बोलतो आणि म्हणतो, आता मी आवरू का? लाली म्हणते, होय. तो निघून जातो. लाली दात खात म्हणते, मला तुमच्या ह्याच स्वभावाचा राग येतोय. जामकर घरी येतात आणि आर्याला म्हणतात, ह्या लोकांना अक्कल नाही आहे, चालले उत्सव करायला. आर्या म्हणते, दादा त्यांची श्रद्धा आहे, तू का आडवा पडतोस? आणि तुझं ऐकायला ते काय आर्या जामकर आहे का? आणि हे बघ, ह्यावेळेस मी पण तुझं ऐकणार नाही, मी उत्सवाला जाणार म्हणजे जाणार. जामकर म्हणतात, अजिबात जायचं नाही, घरात बसायचं. आर्या समजायचा खूप प्रयत्न करते. जामकर म्हणतात, जेवायला आहे का? ते हातपाय आदळत आत निघून जाते. आता जामकरला ज्योतिषीचं बोलणं आठवतं, तुमच्या बहिणीच्या डोक्यावर खूप मोठं संकट आहे आणि तुमच्यापासून ती दूर होणार.
घरी आता सगळ्या बायका मिळून स्वयंपाक करायला लागतात. लाली पण स्वयंपाकाला बसते, पण रंची मात्र लालीची जिरवण्याच्या मूडमध्ये असते. आणि तू मुखवट्याला हात लावला म्हणजे तू स्वयंपाक नाही करायला पाहिजे, नाहीतर देव कोपल. असं बोलल्यानंतर सगळ्याच बायका म्हणतात, वय लाली, तू नको स्वयंपाक करू. लाली आता आत जायला लागते आणि तिला चक्कर येऊन ती खाली बसते. फुलाबाई पळते आणि पाणी मागवते. जेलमध्ये सुधाकर ज्योतिषला म्हणतो, अहो आता तरी सोडा, चोवीस तास झाले. सुधाकर म्हणतो, का हो, तुम्हाला खरंच भविष्य कळतं का? मग सांगा बरं, माझ्या श्यामलला कुणी मारलं? ते म्हणतात, नाही, ते नाही सांगू शकत, पण मला सोडा. सुधाकर कुलूप उघडतो आणि ते जायला लागतात आणि म्हणतात, एवढंच सांगतो, एवढ्यावर नाही भागणार, अजून संकटावर संकट येतच राहणार. तेवढेच जामकर आर्याला घेऊन येतो आणि म्हणतो, बस इथे, कुठेही जायचं नाही. आर्या म्हणते, दादा अरे असं काय करतोय? जामकर म्हणतात, मला ज्योतिषाने सांगितलंय तुझ्यावर संकट आहे. ते म्हणते, हो का? मग त्यांना विचारायचं ना मी कुठे कशी मरणार आहे. आता जामकर मोठ्याने ओरडतात. इकडे गोपाळ, जित्या, मंग्या, लकी आणि गावकरी सगळे उत्सवाची तयारी करत असतात. तेवढ्यात गुरुजी येतात आणि म्हणतात, मी तळघरातून तोरण घेऊन येतो. गोपाळ म्हणतो, गुरुजी अहो तुम्ही कशाला आणताय, द्या चावी, मी घेऊन येतो. गुरुजी म्हणतात, नाही नाही, मी घेऊन येतो. आता गोपाळ खूप आग्रह करत असतो, पण गुरुजी काय ऐकत नसतात. सरपंच म्हणतात, ओ गुरुजी, अहो एवढ्या म्हातारपणी कुठे तडफडताय, द्या त्याला चावी आणि चला तुम्ही पूजेची तयारी करा. आप्पा म्हणतात, ए गोपाळ जा आणि तोरण घेऊन ये. आता गोपाळा खूप आनंद होतो आणि तो चावी झेलत जातो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.